गव्हर्नमेंटने असा काहीतरी रूल केला पाहिजे की कुंभमेळ्याच्या परिक्षेत्रामध्ये ज्या जागा येतात ते विकता नाही येणार, तर त्या जागेमध्ये तुम्ही बारा अकरा वर्ष वापरा, शेतकऱ्यांनी अकरा वर्ष ते वापरा, त्याचं उत्पन्न घ्या. बारा वर्षे बारा वर्ष ज्यावेळी कुंभमेळ्याचं चालू होतं त्यावेळेला गव्हर्नमेंटनी त्याचा जो हे आहे म्हणजे मोबदला दिला पाहिजे, शेतकऱ्यांवर अन्याय नाही झाला पाहिजे, मोबदला दिला पाहिजे. आणि तो शेतकरी आपली जमीन जी आहे ती डेव्हलपमेंटला देत नसल्यामुळे त्या काही ठराविक लोक आहेत आणि हा आपल्या अस्मितेचा, महाराष्ट्र राज्याच्या अस्मितेचा प्रश्न. आपण अनेक प्रकारच्या योजना काढतो आणि समाजासाठी खर्च करत असतो. तसं आमच्या कुंभमेळ्याची जागा अबाधित राहिली पाहिजे, कारण पूर्ण जगभरातून आमची जी संस्कृती आहे ती लोकांना दिसत असते. आणि नाशिकमध्ये प्रामुख्यानं बाकीचे आमचे कुंभमेळ्याची जी ठिकाणं आहेत तिथे हा जास्त प्रॉब्लेम नाही आहे, पण Nashik या ठिकाणी जागेचा प्रॉब्लेम आहे आणि तिथे महाराष्ट्र शासनानं गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आता तरी एक ठोस असं काहीतरी कदम उचलावं की जेणेकरून आता बघा आमचा जिथे मागच्या कुंभमेळ्यामध्ये जिथे आमची ब-, खालसा लागलेला होता, आमची कमान लागलेली बघा जगद्गुरू रामानंदाचार्य, तिथे हां तिथे आता बस डेपो झालेला आहे. आम्ही कसं कार्यक्रम करणार? आमचे साधू संत जे येत असतात हे नुसते असं म्हणजे प्रदर्शनासाठी येत नाही, तर तिथे भक्ती चालत असते, हिंदू धर्माचे संस्कार चालत असतात, हिंदू धर्म संव-, संवर्धन करण्याचं काम चालू असतं, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसराचा कायापालट होत असतो आणि त्यामुळे kumbhmela दर बारा वर्षानं झाला पाहिजे. आमची ती राष्ट्रीय अस्मिता आहे आणि ती जागृत ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाला आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितोय की ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा रिझर्व करा, शेतकऱ्यांवर अन्याय करू नका, त्याचा मोबदला त्यांना पुरेसा द्या, म्हणजे ते आपल्या जागा विकणार नाही, त्याच्यात डेव्हलपमेंट करणार नाही आणि जरी डेव्हलपमेंट केली तर ते डिसमेंटल करता येईल अशा प्रकारची डेव्हलपमेंट करायला परवानगी द्या की जेणेकरून तो अकरा वर्ष त्याचा उपभोग घेऊ दे, पण बाराव्या वर्षी ती जागा पूर्णपणे मोकळी करून दिली तर आमचे आखाडे येतील, तर आमचे सगळे संत महंत इथे येतील आणि ही Nashik नगरी संतांची नगरी आहे आणि तिचा कायापालट होईल.
Nashikच्या तपोवन साधुग्राम परिसरातील वृक्षतोडीचा मुद्दा सध्या पेटलेला असतानाच आता या साधुग्रामवरून नवा वाद हा उभा राहिलेला आहे. थेट परमपूज्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांनी एक आरोप हा केलेला आहे आणि यामुळे नवा वाद हा उभा राहिलेला आहे. ही समोर आपण जी काही कमान बघत आहोत या कमानीच्याच डाव्या बाजूला नरेंद्राचार्य महाराज यांचा गेल्या कुंभमेळ्यामध्ये खालसा हा होता. मोठ्या प्रमाणावरती हजारोंच्या संख्येने इथे खरं तर साधू असतील किंवा भाविकांची निवासाची व्यवस्थाही करण्यात आली होती. हिंदू धर्माच्या प्रसाराचं काम जे आहे ते इथून केलं जात होतं. मात्र आता नरेंद्राचार्य महाराज यांनी म्हटलेलं आहे की साधुग्राममध्ये खरं तर मोठी अडचण ही साधूंची होते, आम्हाला जागाही मिळत नाही आहेत, फक्त नाशिकमध्येच खरं तर ह्या अडचणी येते. आता आमच्या जागेवरती जर बस डेपो अशा प्रकारे उभारलेला असेल, इतर बांधकाम हे करण्यात आलं असेल तर आम्ही आमचे खालसे जे आहेत ते कुठे उभं राहायचे असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपण आता समोर जरी बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे बांधकाम हे करण्यात आलेलं आहे. तिथे डाव्या बाजूला जरी आपण मागे बघितलं तर इथे महापालिकेच्या सिटीलिंक बस डेपोचा देखील डेपो हा उभारण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नरेंद्राचार्य महाराजांच्या खालसाला नक्की जागा कुठे मिळणार हा प्रश्न आहे. हा साधुग्राम परिसर जो आहे तो संपूर्ण परिसरामध्ये खरं तर साधूंचे निवासाची व्यवस्था ही केली जात असते. जवळपास म्हणजे यंदा आपण जर बघितलं तर वर्षभराहून अधिक काळ खरं तर साधूंचा इथे मुक्काम देखील बघायला मिळणार आहे. मात्र आता रामानंदाचार्य महाराजांनी ही नाराजी ही व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सरकारने यामध्ये लक्ष हे घालावं अशी त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे आता सरकार असेल, खास करून kumbhmela मंत्री गिरीश महाजन हे याबाबत काय तोडगा हे काढतायत, काय स्पष्टीकरण याबाबत दिलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.